नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो. तर आज आहे बघा संडे आणि आज मी तुम्हाला माझं skin care routine share करणार आहे. तर सगळ्यात आधी बघा मी तेल लावलेलं, म्हणजे शनिवार रात्रीच मी तेल लावते, कारण मला रोज तेल लावलेलं आवडत नाही, केस चिपचिप होतात, म्हणजे भरपूर महिलांना असं होत असेल मला वाटतं. तर बघा तेल लावलेलं असं आणि रविवार म्हणल्यानंतर कसं होतं की सगळं असं म्हणजे धावपळ नसते मागं, सगळे कामं असे हळूहळूच होतात. मग तेल लावलेलं बघा शनिवारी रात्रीच मी, का तर म्हटलं की संडेला कसं डोक्यावरून आंघोळ करायची, म्हणजे केस वगैरे धुयाची. तर बघू शकता तुम्ही आंघोळ वगैरे झाली माझी फ्रेश अशी आणि मी आज साडीच नेसली आहे. आणि म्हणलं की मेकअप करा, मेकअपसाठी जास्त काही प्रोडक्ट यूज करत नाही मी. तर सगळ्यात आधी बघा तुम्ही सनस्क्रीन यूज करा, कारण सनस्क्रीन क्रीम यूजच केली पाहिजे, आपली स्किन कशी डल होत असते त्यामुळं. आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावलं बघा मी, आणि फेअर अँड लवली तर लावतेच तुम्हाला सांगितलं. आणि नंतर त्यावरती पोश पावडरसुद्धा लावते. आणि सनस्क्रीन ही लावलीच पाहिजे मला वाटतं, आपणच आपल्या चेहऱ्याची काळजी घेतली पाहिजे, कारण गॅसजवळ गेल्यानंतर फोडणी असू दे किंवा काही आपल्याला असं चेहऱ्यावरती गरम हे लागल्यानंतर चेहरा वगैरे डल होत असतो, त्यामुळे सनस्क्रीन ही लावलीच पाहिजे. आणि लावून झाल्यानंतर बघा थोडीफार क्रीम ही भुवयामध्ये बसलेली असते, ती मग मी अशीच पुसून घेतली. आणि सध्या तरी माझ्याकडे आत्ता टिकली संपली आहे माझी, आणायची आहे मला, त्यामुळं म्हटलं की चॉकलेटी कलरचा गंधच लावावा. आणि चॉकलेटी कलरचा गंध लावून घेतला बघा, खूप छान दिसत होता चॉकलेटी कलरचा गंधसुद्धा. आणि हे बघू शकता. आणि मॉइश्चरायझरचे लिपस्टिक आहे माझ्याकडं, जास्त डार्क लिपस्टिक मला आवडत नाही, कुठेतरी फंक्शन असलं तर आवडते. असं असं ह्या प्रकारे बघा मी लावून घेतली बघा, आणि किती छान लुक दिसते बघा सिम्पल असा. आणि साडी पण तुम्हाला दाखवली मी, खूप छान साडी आहे बघा, सिम्पलच आहे पण खूप छान दिसत होती. आणि आज म्हणलं की संडे असल्यामुळं कसं की आज काय चिकन मटन वगैरे नव्हतं आणलेलं, आज अंडी होती, तर मग आधीच उकडून वगैरे ठेवली होती अंडी. तर म्हणलं आज अंड्याची कशी करते मी, अंड्याचं कालवणच कसं करते मी तुमच्याबरोबर शेअर करावं. तर टमॅटो आणि कांदा आणि त्याला लागणारं कोथिंबीर, लसूण, खोबरं ह्याची पेस्ट पण बनवून घेतली होती. आणि म्हणलं की आता लागलीच साधी सोपीच रेसिपी आहे माझी, गावरान झणझणीत असं अंड्याचं कालवण.
आणि खरं तर बघा मला वाटतं की नाही, जीवन कसं जगायचं, जीवन हे एकदाच मिळते, त्यामुळे इतरांचा कधीच विचार करू नये. आपलं आयुष्य नेहमी आपल्या मनाने जगावं, परंतु संस्कारांना धरून, कारण लोक पैसा असून सात साधं राहिलं तरी भिकारडा म्हणतात बघा, आणि पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजोरडा म्हणते ती. म्हणजे दोन्ही बाजूने लोक बोलते तीच. मन मोकळेपणाने बोललं तर बकबक करतोय म्हणते ती, काय ही दानधर्म नाही केला तर म्हणते कंजूस म्हणते ती, भरपूर दानधर्म केला तर दोन नंबरचे पैसे असणार असं पण म्हणतात बघा काय काय लोक. आणि बायकोचं ऐकलं तर म्हणतात बायकोचा बैल आहे, परत बायकोचं ऐकतो, बायकोच्या पदराआड लपतो, नाही ऐकलं तरी काहीतरी भानगडी आहे असं म्हणतात. म्हणजे दोन्ही बाजूने लोक बोलतातच. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटले असं म्हणतात, तब्येत कमी असेल तरी काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणते ती. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी आपण लावली म्हणजे गेलो तरी त्याला काय कामधंदा नाही असं पण म्हणते ती. कार्यक्रमाला नाही गेला तरी माणुसकी नाही असं म्हणते ती. म्हणजे दोन्ही बाजूनही लोक बोलते तीच. लोक नेहमी त्यांचं काम करतच राहणार, म्हणजे बोलायचंच, आपण आपलं काम करत राहायचं. म्हणजे कसं, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाही, चालू देत नाहीत आणि घोड्यावर पण बसू देत नाहीत. शेवटी आपणच आपलं ठरवायचं जीवन कसं जगायचं, हसत हसत जगायचं की रडत रडत जगायचं. कारण की लोकांचं तर असतंच, दोन्ही बाजूनी लोक काय बोलायला बसलेलेच असतात. त्यामुळे जीवन कसं जगायचं हे आपल्याच हातात आहे. लोकांचा इतरांचा विचार करत बसलं तर मला वाटतं की डिप्रेशनमध्ये येऊन माणूस मरून जायचं. त्यापेक्षा लोक काय आहेतच दोन्ही बाजूने बोलायला, त्यामुळं लोकांचं जाऊ द्यायचं, आपल्याला जसं पाहिजे तसंच आपण जगायचं. तर हे बघू शकता. आणि माझा घसासुद्धा तुम्हाला थोडाफार बसल्यासारखा वाटेल, म्हणजे तुम्हाला सांगितलंच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पोस्ट केला, मी केलाच नाही पोस्ट व्हिडिओ, तर तब्येतच खराब आहे ना, आवाज पण बघू शकता बसलेलाच आहे. तरी पण म्हटलं चला आज व्हिडिओ पोस्ट करूया म्हटलं. आणि खरंच तुम्ही खूप छान प्रकारे असे मला माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत आहात, तशाच प्रकारे सपोर्ट नक्की करा सगळ्यांनी मला. मला आता त्याची गरज पण आहे तुमच्या सपोर्टची. तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जरी व्हिडिओमध्ये काय कमी जास्त वाटत असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्कीच माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. आणि हे बघू शकता तुम्ही, सिम्पलच अशी रेसिपी आहे बघा. आणि माझं skin care routine सकाळीचं म्हणजे दोन टाईमला तर करतोच आपण, पण सकाळी मी कशा प्रकारे मेकअप वगैरे करते, साधा सिम्पलच असतो, तुमच्यावर शेअर केला आहे.
आज संडे असल्यामुळे म्हणजे इतकी धावपळ वगैरे नसते, म्हणजे निवांत सगळं होत असतं. कारण की ह्यांनी पण नसते ते घरात. सकाळी मला वाटतं पहाटेचं गेलं की येते तर साडे अकरा कधी बारा वाजेपर्यंत, त्यामुळे निवांत कामे होतात. आणि स्वरा छकुलीला पण मी काय उठवत नाही. आणि आता तरी त्यांना सुट्टीच आहे, पण रोज जरी स्कूल असलं तर त्यांच्या मागं धावपळच असते मला वाटतं. स्वराच्या मागंही सकाळी लवकर उठा आणि जावा. मग तिला पण थोडंसं म्हटलं की सुट्टीत तरी निदान कशाला तिला उठवत बसू, तिचं ते जेव्हा उठते तेव्हाच तिला उठवते उठवते म्हणजे तेव्हाच तिला उठलं की सगळं आंघोळ खायलाही देते. मग हे बघू शकता तुम्ही, तर अंड्याचं झणझणीत असा रस्सा पण बनवून झालं बघा माझं कालवण. जास्त काही घातलं नाही त्यामध्ये, थोडेफार आपलं कान कांदा, टोमॅटो आणि खोबरं, लसूण, मिरचीची पेस्ट. आणि आता म्हणलं की चपात्या पण करून घ्यावा बघा लागलीच, म्हणजे थोडं थोडं कसं दळून आणलं की आपल्याला संपतंय पण भाकरी करून, आणि जास्त दळून आणले कडू होतं ना त्यामुळं. आणि इथं मिळतं दळलेलं पीठ, पण ते खूप चा असं चाबरट असतं, म्हणजे मोठं पीठ असतं, त्याच्या भाकरीसुद्धा बनत नाहीत. त्यामुळं मग आता मी चपात्याच करून घेते बघा. आणि ह्यांचं कसं असतं, ह्यांना तेलाची चपाती लागत नाही, दोन चपात्या ह्यांच्यासाठी कराव्या लागतात बिगर तेलाच्या. तर माझ्या चपात्या ह्या चाललेल्या, स्वरा छकुलीचं काय अजून खेळणं चालू झालेलं, म्हणलं खेळते तर खेळू देतो, माझी कामं तर आवरून घेईल पटापटा. तर बघू शकता तुम्ही, एकीकडे कालवण पण झालं, एकीकडे भात पण शिजतोय, एकीकडे चपात्या पण होत आहेत. आणि आज म्हणलं होतं कुठेतरी बाहेर संडे म्हटल्यानंतर जायचं फिरायला, पण हे असं वातावरण झालंय ना बाहेर की किती पाऊस पडतोय सारखा, आणि बरोबर संडेच्या दिवशी तर हमखास पाऊस आलेला असतोय. आणि स्वराची दसऱ्याची सुट्टी तर म्हटलं असंच जाईल आता, तिला काय फिरायला पण बाहेर घेऊन जायचं होते की नाही कुणास ठाऊक. तरी पण म्हणते बघू ह्या संडेला झालं तर झालं फिरायला, जाईन कुठंतरी पार्कमध्ये वगैरे, तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन मी. तर आत्ता ह्या व्हिडिओमध्ये तर बघा माझं चपात्या हे झाल्या आणि म्हणलं की आता क्लीन पण करून घ्यावं लागलीच. आणि कसं होतंय, मागच्या व्हिडिओमध्ये मी एका दाखवलं तुम्हाला की क्लीन केलं नव्हतं बघा मी, आणि अशीच नंतर रात्री किती पाच सहाच्या दरम्यान क्लीन करायला घेतलं, दुपारचं काही क्लीन केलं नव्हतं, तर ते मला खूपच परत नको नको वाटायला लागलं करायला. त्यामुळेच आता कसं करते मी, झाली माझी कामं वगैरे आवरली, चपात्या भात म्हणजे जेवण आपलं बनवून की लागलीच मग गॅस पण पुसून घेते. का तर घरात झुरळं व्हायला लागली की नाही, परत झुरळं एकदा झाली की परत कमीच होत नाही, किती पण तुम्ही कोणतं पण औषध लावा का कोणता पण उपयोग करून बघा, जात नाही. त्यामुळं मग असं क्लीन केलेलंच बरं होतंय.
माझं हे क्लीन असतंच सकाळचं आणि रात्रीचं दोन टाईमला असं. डिशवॉशचा जो आपला साबण असेल किंवा लिक्विड असेल त्यानेच मी बघा असं गॅस क्लीन करून घेते, वरच्या स्टाईल्स वगैरे सगळ्या. आणि भांडी तर भरपूर पडलेली आज, कारण की काहीतरी मटणाचं वगैरे जेवण असेल, मटण म्हणजे अंडी पण त्यातच आली, तेलकट वगैरे जास्त असेल आणि ज्याच्या त्याच्या घरात जेवढी माणसं असेल त्यावरून सुद्धा असेल की किती भांडी पडतात वगैरे. आमच्यात तर आता चौघेजण आहेत आम्ही आणि भांडी तर आता भरपूर पडलेली होती. भांडी पण म्हणलं लागलीच घासून घेऊया. आणि किचन कसं होतंय माझं खूप छोटं आहे आणि मग म्हणलं की चार चार जशी भांडी घासून होतील तशीच म्हणलं धुवून घ्यावं लागलीच, कारण एकदमच घासायचं म्हणलं तर ती कुठं ठेवणार ना घासून. मग त्याच्यापेक्षा कसं होतं चार चार घासली की धुयाला पण मला सोपं जातं त्यामुळं. तर हे होतं बघा माझं असं skin care routine पण रविवारचं आणि र संडेला माझं कसं असतं रुटीन, जेवण वगैरे झालं तर असं होतं सिम्पल असं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर केलं. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या जर कोणी नवीन असेल तर, आणि नक्की सपोर्ट करा. तर भांडी पण माझी क्लीन करून झालेली आहेत बघा जवळजवळ. आणि खाली कसं होतं पायपुसणीच टाकलेली आहे मी, पायामध्ये भरपूर असं पाणी येतं, मग त्यामुळं खालती पायपुसणीच ठेवावी लागते एक्स्ट्राची. मग बे झाली बघा माझी भांडी पण क्लीन करून, एकदाचा गॅस पण क्लीन करून. म्हणजे ही कामं सगळी माझी सकाळ सकाळची आहेत, म्हणजे एक वाजेपर्यंतची संडेची. ह्याने यायच्या आधीच होतात सगळी कामे. आणि तुम्हाला वाटेल की संडे दिवशीसुद्धा ह्यांना सुट्टी नसते का, तर नसते. म्हणजे सकाळी त्यांनी पहाटेचेच जातात पाच वाजता आणि येतात ते साडे अकरा किंवा कधी बारा पण वाजतात. आणि आता कसं सीझन चालू आहे ना दसऱ्याचा, दिवाळीचा वगैरे, तेव्हा तर भरपूर कामे येतात. त्यामुळं म्हणजे संडेचा अर्धा दिवस तिथं जातो मला वाटतं दुकानामध्येच, आणि तिथून पुढं मग घरात असतात आणि परत आणि त्यांना भट्टी लिपावायला हे जावंच लागतं. म्हणजे जेमतेम एक दिवसभर मला वाटतं एक सहा चार पाच तास असतात मला वाटतं घरात ते संडे दिवशीसुद्धा. तर त्यांनी यायच्या आधी कामं झाली की म्हणजे एकमेकाला वेळसुद्धा द्यायला येईल ना, त्यामुळे मग मी आधीच बघा अशी कामे आवरून घेते. तर चला मग व्हिडिओ कसा वाटतो, आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.